सहकार भारतीच्या जिल्हा सदस्यपदी मिठारे व कोडणीकर यांची निवड. देशपातळीवर सहकाराचे काम करणाऱ्या सहकार भारतीच्या कोल्हापूर जिल्हा कार्यकारिणी पदावर शिरोळ तालुक्यातील आकिवाट येथील रमेशकुमार मिठारे व नृसिंहवाडी येथील शशिकांत कोटणीकर यांची निवड करण्यात आल्याची घोषणा सहकार भारतीचे महाराष्ट्र राज्याचे महामंत्री विवेक जुगादे यांनी हुपरी येथील कार्यक्रमात केले. 11 जानेवारी या सहकार भारती स्थापना दिनाचं औचित्य साधून जिल्हा कार्यकारिणी निवड करण्यात आली. सहकार भारती आणि कल्लप्पाण्णा आवाडे जवाहर साखर कारखाना हुपरी यांच्या वतीनं जवाहर कारखाना येथे झालेल्या कार्यक्रमात नागपूर येथील राज्याचे प्रदेश महामंत्री विवेक जुगादे यांच्या हस्ते त्यांना सन्मानित करण्यात आलं. यावेळी राज्य बँक फेडरेशन उपाध्यक्षा वैशालीताई आवाडे, आमदार राहुल आवाडे, माजी मंत्री व कारखाना chairman Prakash Awade, Awade bank chairman Swapnil Awade, Maharashtra राज्य पतसंस्था प्रकोष्ठ प्रमुख सागर चौगुले, सेवानिवृत्त विभागीय सहनिबंधक अरुण काकडे, बुलढाणा अर्बनचे सीईओ देशपांडे, सहकार भारती कार्यालय प्रमुख श्रीकांत पटवर्धन, नूतन अध्यक्ष अरविंद मजलेकर यांच्यासह बहुसंख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी इफकोच्या वतीनं नॅनो खत वापर तसेच शेतकऱ्यांसाठीच्या विविध शासकीय योजनांची माहिती देण्यात आली. मिठारे व कोटणीकर यांच्या निवडीमुळे पतसंस्था वर्गातून कौतुकाचा वर्षाव होत आहे.